होईल तर आपण सगळे जर काही समजणार नाही उपस्थित सर्व लोकप्रतिनिधी वरिष्ठ शासकीय अधिकारी आणि जनता दरबारसाठी आलेल्या बंधू आणि मी प्रथम सांगू इच्छितो की जनता दरबार हा जनतेवर मेहरवानी करण्याकरता मंत्री किंवा आमदार घेत नाही हे स्वतःच्या कर्तव्याचा भाग म्हणून त्या गोष्टी आपल्याला करायच्या माननीय मोडके साहेबांनी अतिशय सुंदर वेगळी व्यवस्था केली एकोण जवळजवळ तीस टेबल लावले तर प्रत्येक खात्याकडे टेबल लावले आणि त्या अनुषंगाने जवळजवळ सातशे एकेचाळीस निवेदन या ठिकाणी प्राप्त झाले त्याच्यात छत्तीस तर लगेचच त्या ठिकाणी निकाली निकाली आहे आता माझ्या मनात असलेली बाब अशी आहे की आता कुठल्या विभागाची किती आली याची विगतवारी त्या ठिकाणी लावले आज ही निवेदन घेतली ही निवेदन त्या त्या पाठवली जातील मान्य जिल्हाधिकारी मुद्द्यांच्या मार्फत आणि त्याच्या मॉनिटरिंग उत्तर मला अपेक्षित नाही प्रामुख्यानं बाब बाबाशी की बऱ्याचशा लोकांनी हो निवेदन दिलं तर आमच्या गावचा रस्ता करा बिल्डिंग बांधा कार्यालय बांधा प्रत्येकाला अधिकार परंतु सब्जेक्ट टू अवेलेबिलिटी ऑफ फंड केंद्र सरकारच्या काही योजना काही त्याच्यात राज्य सरकार प्रामुख्याने आता आपल्या जिल्ह्यामध्ये आदिवासी उपयोजना आणि जनरल या दोन्हीच्या अनुषंगाने असलेल्या खंडातून सगळ्या गोष्टी करायचे त्या दिवशी आपल्या पालघर जिल्ह्याची माननीय अर्थमंत्री अजितदाच्या वर बैठक झाली असताना अजितदा उत्स्फूर्तपणे त्या ठिकाणी आपण मागितलं सगळ्या गोष्टी मान्य केल्या किंबहुना आपण ज्या काही गोष्टी नमूद केल्या त्या नाकारलेल्या नाही माझी एकच इच्छा की आजवर लोकांना माझ्या आयुष्यात मी शिपायाचा अपमान केलेला नाही सकाळी सांगताना सांगितलं की मी ठाणे जिल्ह्याचा पंधरा वर्ष पालकमंत्री होतो म्हणजे त्याच्यात पालघर इन्क्लूड होत कुठल्याही खासदाराला आमदाराला त्याला बावन सदस्यांची डेपीसी परंतु एकाही लोकप्रतिनिधीला शासकीय अधिकाऱ्याला उर्मटपणे बोलताना मी कधी परवानगी दिलेली आणि मी त्याला रोखल आता त्याच्यामध्ये कोण कोण होते नुती थे नुती थे ते मी सांगायची गरज नाही ठाणे जिल्ह्याचा पालकमंत्री पंधरा वर्ष म्हणजे बरेच लोक जे आता जे वरिष्ठ झाले सगळे ते होते त्याच्यामध्ये पण कोणाला त्या ठिकाणी हे शासकीय कर्मचारी सेवक आहेत आपल्या घरचे घरगडी नाही त्याच्यातल्या शिवाय सगळ्यांचा सन्मान योग्य केला आणि मागे सुद्धा बोलतो हे कुटुंब आहे आपलं विविध धर्माचे जातीचे पंथाचे वर्णाचे वर्गाचे हे सगळे घटक आपल्या तरी त्या गटा त्याचं काम आहे परंतु माझ्या लक्षात आलेलं आहे की या जिल्ह्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी अबनॉर्मल होत आहेत अबनॉर्मल ज्या गोष्टी सिस्टीमला धरून नाही ना आता ज्याला कोणाला तर पत्ता म्हणजे रवीच्या नावामध्ये तो जोकर कोणाला फिट होता त्यांनी फिट करून घ्यावा बरोबर <laughs> yes, भविष्य काळामध्ये आणि मी स्पष्टपणे सांगतो आपण जनताभिमुख त्या ठिकाणी काम करण्यासाठी आलो मी तुम्हाला एक माझ्या आयुष्यातलं उदाहरण सांगतो मी मुंबईच्या एका सरायत रोड रॉबरी करणाऱ्या आणि पेट्रोल पंप लुटणाऱ्या घटकाने आमच्या नवमुंबईतल्या काही अतिशय सुशिक्षित मुलांबरोबर सुसंवाद साधला त्यांच्याशी दोस्ती केली आणि आमच्या नवमुंबईतली तीन मुलं आणि ते सराईत गुन्हेगार मुंबईचे नव्हत आले पण आमच्या त्या तरुणांनी त्यांची टोटल त्यांची इन्क्वायरी न करता त्यांच्याबरोबर मग एकदा गोव्याकडे जायला का तर त्याच्यातला जो गुन्हेगार होता क्रिमिनल त्याने एका पेट्रोल जाऊन वेपन काढलं आणि त्याने लूट केली तर ह्या आमच्या नव्यातल्या दोन्ही लोकांना ते तीन लोक सैरावेरा वेळेला पडायला लागले त्याच्या ते दे दोघे जण परत त्या गाडीत गेले पण हे करायला आणि त्याला त्याने पकडल्यानंतर पोलिसांनी सांगितले की तुमचा मुलगा असा असा पेट्रोल रॉबरी करताना पकडला ठाणे अंमलदार जे कोण होते किंवा आपण सिनियर पी एस पी आय म्हणतो त्याच्याशी सफर साधल्यानंतर तुम्ही त्याला तुमच्या बरोबर ठेवा परंतु याच्यावर तुम्ही गुन्हा दाखल करतो परिषद एक पंधरा दिवसांमध्ये परिषद अधिकाऱ्याने अतिशय नाव त्याला माहित असेल म्हणजे मी त्याला आमदार झालो होतो फक्त त्यानं गुन्हा दाखल केल्यापूर्वी त्या मुलाचं नाव दाखल केलं नव्हतं त्या मुलाकडून माहिती घेतली माहिती घेतात त्या मुलावर एनसी पण कधी हो नव्हती जर का त्या पोलीस अधिकाऱ्यानं मी सांगितल्याप्रमाणे जर त्या ठिकाणी बॅलन्स करण्याचा किंवा तोलमोल केवळ भूमिका घ्यायची भूमिका घेतली नसती तर तो बेगुना तो गुन्हेगार झाला दा असता आणि एमपीएससी मधून तो परीक्षेला जाऊ शकला नसता म्हणजे जीवन उद्वस्त हे आपण आता मंत्री किंवा खासदार आमदार यांना काय चार शिंग नाही समाजानेच महत्व वाढवलेले समाजानेच समाजाने दिलेल्या शक्तीनुसार जनतेची सेवा करण्याचे अधिकार मिळाले आणि शेवटी मी एकच सांगतो की जगाच्या पाठीवर दुसऱ्याला यातना देऊन जे लोक सुख शोधतात त्यांच्या आयुष्यात कधी त्यांना सुख मिळत नाही लाईफ हॅव टू पश्चात्तापच करावा लागणार आहे आणि म्हणून मी माझ्या या सगळ्या डाय सोडून सांगतो ज्या घटकांना लवचिकतेनं जनसामान्याच्या सेवेमध्ये राहायचं नसेल तर त्याने आपली बदली लवकर करून घ्या डिपार्टमेंट म्हणजे मी कोणाची तक्रार करावी माननीय मुख्यमंत्र्यांकडे दोन्ही उपमुख्यमंत्र्यां संबंधित मंत्र्यांकडे आणि माझी इच्छा नाही माझं एवढंच म्हणणं की आपण एकमेकाला समजून घेतलं पाहिजे त्याच्यातून जनसेवा केली पाहिजे आणि मी मगाशी अशी म्हटले प्रमे आम्ही इथे आपल्या निर्माणी करण्यासाठी नाही ही हाऊस आहे मुडके साहेबांना किंवा आजच्या संपूर्ण भारताच्या राजकारणाच्या इतिहासामध्ये दोन हजार जनता दरबार घेणारा फक्त एकदा गणेश नाही कारण ते पण शेवटच्या माणसाला विचारून शिवसेना आले का एकही माणूस त्या ठिकाणी थांबलेला आणि त्याचं प्रश्नच न सुटलेला माझी विनंती आहे की ज्या ज्या खात्याकडे आता संपूर्ण डाटा डेटा सगळा बोडके साहेबांच्याकडे आहे कुठला अर्जदार त्याचा विषय कुठला कुठल्या खात्यामध्ये आहे त्याने पेपर दिले का त्याचा रुटीन स्टाईलची ठोकलेबाज उत्तर देणारे अधिकारी असतील ना तर त्याने ह्या जिल्ह्यातून दुसरीकडे जावं शेवटी आपल्याला समोर जाऊन लोकांची प्रश्न सोडवण्याकरता पुढे गेला पाहिजे ते शासकीय उत्तर सगळ्यांना माहितीये परंतु त्याच्यातून मार्ग शोधण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि तो करावा अशी माझी विनंती आहे माझी मानसिकता नाही मी माझ्या आयुष्यामध्ये मी कुठल्याही अधिकाराला तू हे काम योग्य ती कारवाई करावी म्हणजे चौकटीत राहून तुम्ही स्वतःच्या हाताला दाग न लावता जनसामान्यांना मदत करा तुम्ही बदनाम असं मी कधी सांगणार नाही परंतु त्याच्यातून मार्ग निघतो आणि म्हणून माझं म्हणणं आहे की आता जे सातशे एकेचाळीस निवेदन आहे त्याच्यात मी छत्तीस सुटलेले आहेत सातशे पाच राहिलेले आहेत ती बहुतेक उद्या परत बडुके साहेबांच्या स्टाईल मध्ये ती सगळ्यांच्या कडे जातील आणि त्याच्यातून रिझल्ट दिला पाहिजे हातून मात्र उत्तर द्यायची नाही आता याच्यामध्ये म्हणजे काही ठिकाणी पॉलिटिकली काही अर्ज आहेत म्हणजे राजकारणातला राग काढण्यासाठी सुद्धा अर्ज आहे त्यामध्ये असं मी म्हणणार नाही परंतु काही तो आम्हाला ना आता आमची सत्ता आम्ही बनवतोय अशा प्रकारचं वाघन कोणाचसाठी योग्य नाही म्हणजे एखाद्याने गाय मारली म्हणून दुसऱ्याने वासू मारण्याची भूमिका नाही घ्यायची आपण दुसऱ्याला माफ करून त्याच्यातून आदर्श बदला घेण्याची भूमिका आपल्याकडे असली पाहिजे बदला घेतला पाहिजे परंतु तो बदला आदर्श असला पाहिजे मॉडर्न अँड मॉडेल नमुनेदार आणि म्हणून मी एकच सांगेन की आता हे आज आलेले निवेदन साधारण एक महिन्यानंतर अधिवेशन संपल्या संपल्या परत एकच दरबार होईल त्या दरबाराच्या वेळेला बाहेर ह्या याची उत्तर मोठ्या छापलेली तिने ऐकलं का आणि त्या लोकांना कलवलं पण जाईल आणि ज्यांची कामं झाली त्यांनी यायची पण गरज नाही ज्यांची कामं नाही झाली छोटी प्रश्न असे की वन खात्याच्या जमिनी मागितल्या तर वन खात्यामध्ये आता एकवीस टक्के आपल्या जिल्ह्यामध्ये तीस टक्के वन आहे पण नॉर्मली महाराष्ट्रामध्ये एक एकवीस टक्के वन आहे केंद्र सरकारच्या धोरणानुसार आपल्याला पोहोचायचे म्हटल्यानंतर सोशल फॉरेस्ट वगैरे आलीच अधिक काही कलेक्टरचा लँड असून त्या ठिकाणी झाडे लावण्याची वेळ नाही आणि वन खात्याची जागा मिळवणं म्हणजे स्वर्गातून एखादी गोष्ट परत आपण जमिनीवर आणण्याचा आं, प्रयत्न करण्यासारखा आहे म्हणून काही गोष्टी लोकांनी अपेक्षा केल्या तरी पूर्ण होणार नाही आणि जरी उद्याला रात्र जनता दलावर सगळे अधिकारी तर्फे गेले तो परत नाही पैशाचा सोड आणता येत नाही काढता येतो सांगा पैशाचं सोड नाही आणत त्या आणि मी त्या अशा काही गोष्टी करता आपण सीएसआर पण आणू म्हणजे केंद्र सरकारच्याकडून सुद्धा काही गोष्टी मागू किंवा विविध मार्गातून पैसा परंतु ती कुठे गरजेची असली मला वाटते की कार्यकर्त्यांनी सुद्धा मान्य कुठे निरंजन गावकर आणि आपल्या दुबे मॅडम या सामोर आपले वसईचे महापालिका आयुक्त त्यांनी सुद्धा त्यांची चार वाजता मीटिंग म्हणून सांगून एकूणच या ठिकाणी कोणी मोठा नाही सगळे आपण सारखे माणूस म्हणून सगळे सारखे ज्या वेळेला प्रोटोकॉल म्हणून त्या ठिकाणी आपली जबाबदारी येते त्याला वरिष्ठांचे आदेश पाहिलेच पाहिजे आणि मी विश्वासानं सांगतो की अबोलाग्र लगेच बदल दाव घडेल असं मी दावा माझा दावा नाहीये परंतु जर का आपण सगळ्यांनी ठरवलं तर त्या ठिकाणी ज्या गरिबांच्या आहेत त्या दूर करण्याचा मी प्रयत्न राजकारण्यामध्ये मी एक स्पष्ट बोलतो सगळे राजकारणी पैसे खाणारे किंवा चिटर नसतात म्हणजे मागे मी उदाहरण दिलं असेल की दुकानावर गेलं तर ए ग्रेड चा गहू बी ग्रेडचा सी ग्रेडचा तीन ग्रेडचा गहू असतो की नाही असतो ते राजकारणामध्ये तर तीन ग्रेडचे लोक आहेत प्रशासनामध्ये सर तीन ग्रीडचे लोक आहेत पत्रकारांमध्ये तीन ग्रेडचे लोक आहेत आणि न्यायविधी म्हणजे तीन मिनिट चुकू चांगले जे काम करते त्याचा कौतुक समाज करतो समाज हा बारकान बघत असतो आणि जस मोठ्या डायसवर आल्यानंतर त्या माणसाच्या प्रत्येक मुवमेंट वर जनतेचं लक्ष असत आणि तो कुठेही छोटीवर चूक केली तर तो सोशल आजकाल पुरे तर प्रिंट मीडिया एकच होती आता नंतर इलेक्ट्रॉनिक मीडिया आली आणि सोशल मीडियाचा काय धमाल आहे त्याला सेन्सर सेन्सर बोर्ड नाही म्हणजे जे सांगतील ते मग धोका राजकारणी लोकांनी कमी बोलावं आणि शक्यतो बोलूच नाही कुठल्याही विवादावर नो कॉमेंट झालं कधी चांगलं असत आज ज्या पद्धतीने अधिक म्हणजे छोटी गोर्दा माझी गोरे अशा प्रकारचे काही अधिकारी आले नसतील किंवा शेवटी प्रश्न की माझा रेकॉर्ड आहे मी जनता उठता तर माझ्या सारख्या सगळ्यांनी न उठता कारण असं माझं म्हणणं की ज्याला ताण लागली भूक लागली त्याने बाजूला जाऊन आलं तर हरकत नाही परंतु एकूणच डेकोरम छान राहायला सन्मान्य जिल्हाधिकारी कोणके साहेबांच्या नेतृत्वाखाली आता जनता दरबार डिसेंट झाला असं माझं म्हणणं की मी पन्नास मिनिट उशीर आलो परंतु काय होत आज पाच वाजता मान्य मुख्यमंत्र्यांच्या काळामध्ये सगळ्यांनी आपल्या छोटी भाजी पडलं वलन सकल जे आपल्या हाताला शरीराला वलन पडत त्याच्यानुसार दैनंदिन जीवनामध्ये आपली वाटचाल सुरू होत असते एकूण सगळ्या म्हणजे मान्य खासदार मान्य आमदार या लोकप्रतिनिधी सगळ्यांनाच धन्यवाद आणि मान्य जिल्हाधिकाऱ्यांच्या सह सगळ्या विविध डिपार्टमेंट चे आलेले अधिकारी ते शेवटच्या टप्प्यात परत आणि तुमची जी सिस्टीम सांभाळणारी टीम आहे कुठले टेबल अतिशय सुंदर आहे आणि आमच्या ठाण्याचे जिल्हाधिकारी काल माझ्या बरोबर आम्ही बसतो मुंबईत त्याला मी सांगितलं की काय ठाण्यावर चोवीस तारखे तर त्याला सिस्टीम जर मागून घ्या म्हणजे मला वाटतं की तुमच्यापेक्षा भेटत बोलू तुम्हाला आणि जी सगळी सिस्टीम त्याला पाठवा द्या सगळ्यांना धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र